लवकरच रासायनिक खत न घालता सुद्धा आपली शेती होऊ शकते. की याच्या अगोदर असा वास येत नव्हता इंद्रायणीला, पण आता याचा स्मेल तसा वास येतोय.
आता यायला लागलाय वास ॲक्च्युली.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्या जमिनीमध्ये कुठंही आम्हाला गांडूळ खत कधी म्हणजे गांडूळ मिळालं नव्हतं, पण आता इथं कुठेही दगड एखादा उचलला तर मला गांडूळ भेटणार.
हे महत्त्वाचं आहे.
आणि हे एकाच वर्षी मी जर का हे यांनी सांगितल्यासारखं मला मी जर 2 वर्षापासून जर का केलं असतं तर मला वाटतं आता मला बऱ्यापैकी फायदा आला असता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपण आज आमच्या एका कष्टकरी शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. <clears throat> पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या प्रचंड दऱ्याखोऱ्यामध्ये, जंगलामध्ये, प्रतिकूल वातावरणात माझे कष्टकरी शेतकरी ज्या पद्धतीनं सगळ्या निसर्गाच्या आव्हानांना सामोरं जाऊन हिंमत न हारता जी लोकं शेती करतायत, त्यातलेच माझे एक शेतकरी मित्र सतीश मोहिते आज आपल्यासोबत आहेत. आसमानी संकट आणि नैसर्गिक आपत्ती सगळ्यांचा मारा सहन करूनसुद्धा माझा शेतकरी मित्र हिंमत हारत नाही, त्याचं हे जिवंत जागतं उदाहरण. अनेक वर्ष कौटुंबिक शेती रासायनिक पद्धतीनं करणारा हा शेतकरी जेव्हा आम्हाला 2-3 वर्षापूर्वी भेटला आणि त्यांना आम्ही नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीसंदर्भातली माहिती दिली तेव्हा चटकन त्यांचा विश्वास बसला नाही, पण प्रयोग म्हणून त्यांनी थोड्या प्रमाणावर नैसर्गिक पारंपरिक शेती Mission Organic ह्या आपल्या संस्थेमार्फत करण्याचा प्रयत्न केला. आज भगवंतानं त्यांच्या प्रयत्नांना त्यांच्या पदरामध्ये काय दान टाकलं आहे हे आज तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकणार आहात. आज आपण त्यांच्या शेतावर आहोत. अतिशय दुर्गम भागात, डोंगराळ भागात, जंगली भागामध्ये ज्या पद्धतीनं भाताचं शेत करताना अडचणी येतात त्या सर्व अडचणींना सामोरं जाऊन आपले शेतकरी कशी शेती करतायत हे त्यांच्या तोंडून ऐका. त्यांच्या शेती करताना येणाऱ्या अनंत अडचणी, रासायनिक शेतीमुळं झालेले प्रॉब्लेम, जमिनीची झालेली दुरावस्था आणि त्यानंतर होणारा कर्जबाजारीपणा आणि कधीही न संपणारे अडचणींची मालिका, ह्या सगळ्या अडचणीवर आज माझ्या या खंबीर शेतकऱ्यानं मात केलेली आहे आणि आज तो अतिशय आनंदानं, सुखासमाधानानं नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सतीश मोहिते या शेतकऱ्याच्या तोंडून नैसर्गिक शेतीसंदर्भातील त्यांचे अनुभव ऐकूया. तुम्ही सर्व लोकांनी यांच्याकडून स्फूर्ती घेतली पाहिजे आणि रसायनमुक्त म्हणजेच विषमुक्त शेती केली पाहिजे. त्याची कारणं काय आहेत आज यांच्याकडून ऐकूया. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही शेती व्यवस्थेमध्ये इतके वर्ष काम करता आहात, ही तुमची पारंपरिक शेती आहे आणि तुम्ही शेतकरी आहात, तर याच्या आधीचा तुमचा शेतीचा प्रवास जो रासायनिक शेती करत होता आणि आता गेले 1.5-2 वर्षापासून जे तुम्हाला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो, जे परमेश्वर कृपेनं तुम्ही थोडं ऐकलं आणि रसायनमुक्त शेती करण्याचा ध्यास तो विडा तुम्ही उचलला, हा जो प्रवास होता रासायनिक शेतीपासून नैसर्गिक शेतीपर्यंतचा, तर तुम्ही आज तमाम महाराष्ट्रातले शेतकरी आज तुमचा व्हिडिओ बघणार आहेत, तुमच्याकडनं स्फूर्ती घेणार आहेत आणि तुम्हाला ते फॉलो करणार आहेत. तेव्हा तुमचा जो काही प्रामाणिक अनुभव हा आहे तो तुम्ही जरा शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करा.
नमस्कार, मी सतीश मोहिते. गेले 2 वर्षापाठीमागे हे आम्हाला भेटले, ह्यांनी आम्हाला रासायनिकमुक्त शेती करा असा सल्ला दिला, पण आम्हाला ते काय एवढं पटलं नाही. मग गेल्या वर्षी आम्ही काय केलं, 50-50% याच्यावर हे केलं आणि ह्या वर्षी बाकी मी एक चिमटभरसुद्धा रासायनिक खत याच्यावर मारलं नाही. आणि आता बघा पूर्ण अन्नपूर्णा आणि भूसुधारक मी काय एकदाच सोडलं आहे. अन्नपूर्णाचे मी आता 4 डोस घेतलेत. ते आता ही इंद्रायणी भात आहे, ही ह्या पद्धतीने आलेलं आहे. आणि मला आत्ता असं वाटतं की खरोखरच रासायनिक खत न घालतासुद्धा आपली शेती होऊ शकते. कारण ह्या ह्याच्यामध्ये रासायनिक खत घालून ती विष खाण्यापेक्षा ही अन्नपूर्णाचा एखादं हे केल्यानंतर हे बऱ्यापैकी आपल्याला मिळू शकते. याचा आता मला याच्यावर पूर्ण माझा विश्वास आहे.
तुम्ही मला सांगा की रासायनिक शेती करणं सोपं होतं की नैसर्गिक शेती करणं सोपं आहे? तुमचा अनुभव काय आहे?
माझा अनुभव असा आहे की रासायनिक खत ती खतं मारून त्याला जे काय आपले पैसे घालवणे ह्याच्यापेक्षा ही नैसर्गिक शेती करणं हे खरोखर चांगलं आहे.
नाही, मला आर्थिक बाबीत साहेब म्हणायचं नाही आहे. शेतात काम करत असताना, कष्ट करत असतानाचे अनुभव रासायनिकच्या तुलनेमध्ये कष्ट असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, जमिनीचा कस असेल किंवा याचा हिरवेगारपणा, प्रोडक्शन याचं वाढलंय का, लोंबी चांगला दिसत आहेत का, वास चव ह्याच्यामध्ये फरक, तुमच्या अनुभवातून काय म्हणायचं आहे?
नाही, मला तरी असं वाटतंय की याच्या अगोदर असा वास येत नव्हता इंद्रायणीला, पण आता याचा स्मेल तसा वास येतोय.
आता यायला लागलाय वास ॲक्च्युली.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्या जमिनीमध्ये कुठंही आम्हाला गांडूळ खत कधी म्हणजे गांडूळ मिळालं नव्हतं, पण आता इथं कुठंही दगड एखादा उचलला तर मला गांडूळ भेटणार.
हे महत्त्वाचं आहे.
आणि ही एकाच वर्षी मी जर का हे यांनी सांगितल्यासारखं मला मी जर 2 वर्षापासून जर का केलं असतं तर मला वाटतं आता मला बऱ्यापैकी फायदा आला असता.
शेतकरी मित्रांनो, सतीशरावांनी सांगितलेली अत्यंत महत्त्वाची गोष्ट, शेतामध्ये रासायनिक पद्धतीने शेती करत असताना जमिनीची अवस्था वेगळी होती, गांडूळ बघायला देखील नव्हती. आता गेल्या 2 वर्षापासून हे आपल्याबरोबर नैसर्गिक पारंपरिक शेती करतायत.
त्यांनी 1.5 वर्ष झालं फक्त की भूसुधारक ह्या आपल्या कल्चरचा वापर केला आहे. त्यांनी परवाही मला फोनवर सांगितलं आणि आजही मी इथं आलो आहे. आज रानामध्ये बघतोय तर बऱ्याच ठिकाणी गांडुळाचा वास, अधिवास दिसतो आहे. नैसर्गिकरित्या जमिनीमध्ये गांडूळ दिसत आहेत आणि मी नेहमी सांगतो, गांडुळासारखा शेतकऱ्याचा मित्र नाही. गांडूळ तुमच्या शेतामध्ये असणं, तुमच्या जमिनीमध्ये दिसणं हे तुमच्या सदृढ जमिनीचं लक्षण आहे. आज ह्या शेतकऱ्याला त्याचा अनुभव आलेला आहे आणि ते बघतायत. आज परवाही त्यांनी मला सांगितलं, खुरपं देखील लागलं, खुरपणीला भांगलणीला तर गांडूळं दिसतायत. याचा अर्थ ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. 2 वर्षामध्ये जमीन आता उत्कृष्ट उत्पादन देणार आहे. आणि आत्ताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे इंद्रायणी जातीचं त्यांनी भात लावलं आहे. तुम्ही बघा लोंबी कशा सुटलेत आणि भरघोस उत्पन्न आलं आहे. आणि खरोखर मला याचा आनंद आहे की अजून ते परिपक्व व्हायचं आहे तरीसुद्धा आत्ताच वास यायला लागला आहे. वास येतोय ना मस्त, खूप सुंदर वास यायला लागला आहे.
हां,
उद्या जेव्हा हे भात तयार, तांदूळ तयार होणार आहेत, मला माहिती आहे, खात्री आहे त्याची चव आणि त्याचा वास हा उत्कृष्ट येणार. आणि हे जेव्हा हे विक्रीला बाहेर जाणार आहेत तेव्हा मार्केटपेक्षा 2 रुपये माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्याला जास्त मिळणार आहेत. आणि जी लोकं हा भात, हे तांदूळ वापरणार आहेत ती लोकं पुढच्या वर्षीसाठी नोंदणी ह्या वर्षीच करणार आहेत याची मला 100% खात्री आहे. आज यांच्या या परिसरामध्ये, हा जंगली परिसर आहे, जनावरं प्रचंड आहेत, गवेरेडे इकडे आहेत, हत्ती इकडे आहेत. आज त्यांचा अनुभव असा आहे की हे करत असल्यापासून जनावरांचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे, असं निरीक्षण, असा अनुभव यांनी नोंदवलेला आहे. आज ह्या परिसरामध्ये जे भाताचं त्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे हे समोर आपण तुम्ही बघा, नंतर कॅमेऱ्यातनं तुम्हाला क्लोजअपसुद्धा दाखवतील. अतिशय सुंदर सदृढ सकस उत्पन्न आलं आहे. आज आपला हा शेतकरी समाधानी आहे. आज 1 रुपयाचं रासायनिक खत त्याला टाकावं लागलेलं नाही, तरी पण आम्ही दिलेलं शेड्यूल ते त्यांच्या व्यापामुळं पूर्ण पाळू शकलेले नाहीत हे त्यांनी मान्य केलं आहे.
हे मान्य करतोय आम्ही, मान्य करतो.
बरोबर आहे ना? तरीसुद्धा उत्पन्न चांगलं आलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतो आहे, नैसर्गिक पारंपरिक शेतीमध्ये एक बेसिक शेड्यूल आहे आणि ते काय खर्चिक पण नाही आणि अति कष्टाचं पण नाही, फक्त ते योग्य वेळेवर करणं अपेक्षित आहे. आज 40-50% शेड्यूल पाळल्यानंतर जर ह्या पद्धतीचं भरघोस उत्पन्न येत असेल तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही संपूर्ण शेड्यूल पाळणार आहात तर तुम्ही कल्पना करा की उत्पन्न किती येणार आहे, खर्च प्रचंड कमी येतो. आज मोहिते साहेब तुम्ही सांगा,
नगण्य नगण्य कायच म्हणजे खर्च हा काहीच नाही आहे याला. खर्च म्हटलं तर काहीच नाही येत.
हे बघा ऐका त्या तोंडातून, रासायनिक तुलनेमध्ये नगण्यच खर्च आहे हा.
दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे आमचं गवारेड्यांचं इथं हे आहे बऱ्यापैकी, पण गवारेडे येतात, याला हे मारल्यानंतर अन्नपूर्णाचा डोस घेतल्यानंतर गवारेडा ह्याच्या आतसुद्धा आला नाही, कडन गेलेले आहेत.
गवारेडे येतात,
तुम्हाला आता बघणार असाल तर मी दाखवतो त्यांचे पायसर आताही आहे
ते पण तुम्ही पाय दाखवते, ठसे उठलेले आहेत. ही जी गोष्ट आहे ना,
आत खाली नाही त्यांनी, नाही तर याच्या अगोदर मला आज तागायत कधीही मिळाली नाही. गेल्या वर्षी तर म्हणजे मला वाटतं 2 वर्षापूर्वी एक सुपर भात मिळाला याचं.
गवारेड्याने जंगली श्वापदाने सगळं खाल्लेलं होतं.
अन्नपूर्णा हे जे झाडपाल्याचं आपलं औषध आहे, जे टॉनिक आहे, त्याच्या फवारणीनंतर जो विशिष्ट प्रकारचा वास तुमच्या पिकांच्यावर येतो, झाडपाल्यांचा, कुठलाही विषारीचा नव्हे, तर तो वास जंगली प्राण्यांना त्या त्या रोपांच्यापर्यंत, त्या पिकापर्यंत येऊ देत नाही. आमचा अभ्यास, आमचं निरीक्षण असं सांगतं, अन्नपूर्णाची फवारणी जी 10 ते 15 दिवसाला आम्ही एक घ्यायला सांगतो, ती जर फवारणी शेतकऱ्यांना योग्य वेळेमध्ये शेड्यूलप्रमाणे घेतली तर गवारेडे तुमच्या पिकाला तोंड लावत नाहीत. साहेब, तुमचा अनुभव बरोबर आहे?
नाही नाही लागत, हे खरं आहे.
हां, तर त्या शेड्यूलप्रमाणे केला तर तुमचं पीक वाचणार आहे. त्यांनी हा अनुभव घेतला. आधी गवारेडे येऊन खात होते, सूपभरसुद्धा त्यांना भात मिळाला नाही. पण आता गेली 2 वर्ष ते करतायत, गवारेडे येत आहेत शेतामध्ये, पण पिकाला तोंड लावत नाहीत. ही काय जादू नाही आहे, हा काय चमत्कार नाही आहे. जो त्या औषधाचा वास आहे त्या वासामुळं गवारेडे तिथंपर्यंत जवळपर्यंत येत नाहीत. हा त्यांचा अनुभव आहे. तुम्ही मला सांगा, याच्यापुढं तुम्हाला आता जे तुम्ही काम करणार आहात ते निसर्गावर अवलंबून राहून निसर्ग आधारित शेती ह्या पद्धतीनं करण्याचा तुमचा मानस आहे का?
हो, माणूस आहे तर 100%.
ह्याच्या पुढे 100% करणार आहात नक्की?
हा, 100% करणार, 100% करणार.
अशा प्रकारचे शेतकरी तयार व्हायला पाहिजेत, हे मिशन ऑर्गॅनिकचं ध्येय आहे. आमचं व्हिजन मिशन ते आहे. सदृढ आणि सशक्त भारताचं स्वप्न जे आम्ही बघतो आहोत, त्या आमच्या स्वप्नाच्या प्रवासामध्ये असे खंबीर शेतकरी, असे सहकारी आमच्याबरोबर लाभलेत आणि यांच्यामुळं आम्ही आपलं स्वप्न पूर्ण करणार आहोत. आपल्या देशातील, समाजातील, आपल्या गावातील, घरातील जे सगळे लोक आहेत, जे आपले आहेत, आपले बंधुभाव आहेत, ह्या सर्व लोकांना विषमुक्त अन्न खायला मिळावं ही आमची तळमळ आहे. आणि ही आमची तळमळीला ह्यासारख्या माझ्या खंद्या सहकाऱ्यांचा साथ आहे. आज हा शेतकरी तयार झाला, आज ह्याच्यामुळं असे 100 शेतकरी तयार होणार. आज त्यांचा सल्ला घ्यायला त्यांनाच विचारा, गेल्या 2 वर्षापासून त्यांना फोन किती येत आहेत. कधी कधी हा शेतकरी कंटाळतो, कारण अखंड महाराष्ट्रातून सतीशना प्रचंड फोन येतात आणि ज्या पद्धतीनं आम्ही मार्गदर्शन करतो तसेच हे स्वयंस्फूर्तीनं सगळ्या शेतकऱ्यांना योग्य ते प्रामाणिक मार्गदर्शन करतात.
कंटाळतो.
आज मला माहिती आहे, सतीश मोहितेने मार्गदर्शन केलेले 500-600 शेतकरी महाराष्ट्रात आहेत. त्यांच्याशी बोलले, त्यांचा अनुभव समजून घेतला आणि त्यांच्या विश्वासावर शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेती चालू केली. आम्ही तर आहोतच तुमच्याबरोबर, पण अशा कष्टकरी शेतकऱ्याचे अनुभव तुम्ही समजून घ्या आणि यांच्या मार्गदर्शनाचा लाभ तुम्ही तुमच्या शेतामध्ये करून घ्या आणि तुम्हीसुद्धा अतिशय सुंदर प्रकारे फायद्यातली शेती करा, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. सतीशराव, तुम्ही आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल, ते थोडं डिटेलमध्ये जरा सांगा.
माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की रासायनिक खताकडं इकडच्या शेतकऱ्यांनी नाही गेलं तर सगळ्यात चांगलं. हे जे काही नैसर्गिक पद्धतीने जे चाललं आहे ना, अन्नपूर्णा, भूसुधारक यांचं जे मार्गदर्शन आहे हे खरोखरच योग्य आहे. ह्या पद्धतीने ही आपली शेती होतेच, 100% होते आणि ती आपल्या फायद्याची पण आहे.
एकतर रासायनिक खतामुळं आपल्याला आर्थिक आपला बोजा वाढतो, त्याच्यामुळं आपल्याला ती मिळत नाहीत, पैसे मिळत नाहीत. म्हणजे पैसा मिळाला तर ते धान्य आपलं विकून आपल्याला सगळं हे करावं लागतं आहे. त्यामुळे धान्याचं रानात दिसतंय धान्य, घरात काहीच नसते. त्या घरातले आणि लोकं म्हणतात की धान्य हाय कुठं, कारण ते पैसे सगळे घालावं लागतात. मग मला सांगा, त्यापेक्षा की नैसर्गिक केलं तर आज समाधान आहे की आपल्या मान्य याच्यामध्ये दिसायला लागले ते आज तरी दिसतंय. आता ह्या पावसाचं नैसर्गिक हे आहे, आता बघू पुढं आणि काय होते.
पण तुम्ही याच्यामध्ये समाधानी आहात? काही अडचण आहे तुम्हाला?
100% मला काही हे नाही, 100%. आणि इथून ह्याच्या पुढचं ना की मी खरोखरच ह्या वेळेला तुमच्या शेड्यूलप्रमाणे जमलं नाही, कारण ह्या पावसाच्या ह्याच्यामध्ये मला जमलं नाही. परवाच मी तुम्हाला तुमच्याकडे हे केलं की ह्याच्यावर मारू का म्हणून तुम्ही सांगितल्यानंतर अजूनही पंप तिथंच पडलेला आहे. म्हणजे मी मारलं आणि औषध ते नेलं पण नाही, कारण एवढा हे पावसाच्या मला हे केलं. पण आता बघू ह्याच्यातनं काय होतंय.
गंमत म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्यांनी 2 वर्षापूर्वी आणलेली रासायनिक औषधं त्यांच्या शेतावरच्या झोपडीमध्ये तशीच पडलेली आहेत.
हो हो, तशीच आहेत, आहेत आहेत, पिशवीत तशीच आहेत ती.
त्यांनी मला आत्ता सांगितलं 2 वर्षापासून जी औषधं ठेवली आहेत ती पण तुम्हाला दाखवतील नंतर. हा विचार करा, हा विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे, ही श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आज त्यांनी हा जुगार खेळलेला आहेत. आज परमेश्वरावर, निसर्गावर विश्वास ठेवून त्यांनी विषमुक्त शेती करण्याचा प्रयत्न जो केला तो प्रयत्न आज तुमच्या सगळ्यांसमोर आहे. तेव्हा शेतकरी मित्रांनो, आज ह्या कष्टकरी शेतकऱ्याचे बोल विसरू नका आणि तुम्हीसुद्धा नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न करा. सर्व सल्ला मसलतीला तुम्हाला सांगण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी मीही उपलब्ध आहे, माझे शेतकरी उपलब्ध आहेत. तुम्हाला लागेल ती मदत लागेल तितक्या वेळा आम्ही करायला तयार आहोत. हात जोडून तुम्हाला फक्त विनंती आहे, रसायन सोडा आणि निसर्गाकडे वळा. नमस्कार, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.